वेळ नाही काही कारण आहेत त्या कारणामध्ये एक तर असं दिसतं की अलीकडं ह्या ज्या एजन्सीज आहेत डी असेल सी बी आय असेल आणि दुसऱ्या एजन्सीज असतील त्यांचा गैरजवापर मोठ्या प्रमाणात विरोधी आवाज हा दावण्याच्यासाठी केला जातो असं दिसतंय त्याचं पहिलं उदाहरण असं की काँग्रेस होतं त्यांचं जे बँकेचं अकाउंट आहे ते गोठवलं बँकेचा अकाउंट त्यांचं गोठवल्याच्यामुळं त्यांची फटा यंत्रणेवर जे काही त्यांनी नियोजन केलं होतं ते संकटात आलं छपाई झाली लोकांचा प्रवास प्रचाराचा संबंधीच्या वाटीच्या सुविधा या सगळ्या गोष्टी या पद्धतीने त्यांचं खातं गोठवून त्या ठिकाणी थांबवल्या आणि एका दृष्टीनं देशाच्या महत्त्वाच्या फरसाला आज प्रचार करण्याचा साथी साधन दे ही सुद्धा उपलब्ध करून द्यायची नाही त्यांची स्वतःची ही लोकांची भूमिका यापूर्वी कधी राहिली नव्हती आज त्या ठिकाणी ती राहील दुसरी गोष्ट अशी एक की राज्याचे काही प्रमुख नेते जे आहेत त्या प्रमुख नेत्यांच्यावर इझी तत्काल ज्या एजन्सीज आहेत त्यांचा वापर करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा उद्देशा प्रयत्न केला जातो त्याचं पहिलं उदाहरण झारखंडचे मुख्यमंत्री ते आदिवासी आहेत हे अदिवासीनचं राज्य आणि आदिवासींच्या राज्यात अतिशय ज्यांचा फरहाव आहे अशा व्यक्तीला काही त्यांचा आव्हान करून चौकशी राहून त्यांना तुरुंगात टाकल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकल्याचं सांगून घ्यायचं काल तो झाला आणि आता अरविंद केजरीवाल यांना गेले काही दिवस आम्हाला अचायचंच होतं त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली जाईल त्यांना आतापर्यंत सात आठ सर्वांस वाटवले आणि काल त्यांना अटक केली अटक कशासाठी केली तर मध्य धरून प्रत्येक राज्यामध्ये मतदे झालेलं असतं आणि त्यांनी त्याची फॉलिसी तयार केली ती फॉलिसी तयार करण्याचा अधिकार हा मंत्रिमंडळाचा असतो कुठल्याही गोष्टी असतात शेवटी मंत्रिमंडळामध्ये काय मंत्रिमंडळामध्ये त्या राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नाचे धोरणं ठरवण्यामध्ये अधिकृत यंत्रणा आणि त्या मंत्रिमंडळाने ती फॉलिसी ठरवली त्या पॉलिसीमध्ये सांगा काही चुकलं असेल ते आणखीन काही असेल तर लोकांच्या सर्व जावा निवडणुकीचा प्रश्न उपस्थित करा कायदेशीर काही गेलं असेल तर कोर्टामध्ये जावा पण असं न करता तिसऱ्या एक तर दोन मंत्र्यांना यापुढे अटक केली तिसऱ्या एका लोक राज्यसभेचा त्यांचा दोन येत आहे त्यांना अटक केली आणि काल ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक केली म्हणजे प्रमुख आला अटक करणं आणि त्यांनी धोरणं ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं हे तो गैरवाजी आहे गैर चुकीचं आहे आणि आज आपण तिथे गेलो म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करायचा ईश्वरण आज हे राजभर सरकार होत ही ह्या निवडणुका फेर म्हणजे लवकर वातावरणात हवं ती जी अपेक्षा आहे त्याबद्दलची चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे मला स्वतःला दिल्लीची जी माहिती आहे त्यामुळं एक दोष दिसतो आहे की तेजरीवालला अटक झाली त्याचा फायदा उदयशाला केजरीवालच्या शंभर टक्के जागा निवडून येते मागच्या निवडणुकीमध्ये तिथं ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता अकरा बाजार लक्षात नाही ऐंशी का ब्याऐंशी आमदार असतात तिथं त्याच्यात दोनच जागा फक्त भाजपच्या आल्या बाकी सगळ्या केजरीवालचे आले आता ही मागचा इतिहास होती आता केजरीवाला अटक केल्याच्या नंतर त्या दोन सुद्धा येणार नाही लोक केजरीवालच्या बाजूने करून देतील आणि ज्यांनी या सगळ्या कारवाई केल्या त्यांच्या चळवळीत देतील वारा करू नका मुख्यमंत्र्यांना अटक करणं सत्तेचा गैरवापर करणं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे या देशाच्या लोकशाहीवर असता असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवार्य झाले नाही ते अनिवाणीच्या काळामध्ये लोकांनी या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशी शक्ती ही या निवडणुकीत सुद्धा दाखवावी आणि दाखवती हा माझा विश्वास भाजपला इतर ठिकाणी त्यांना फटका बसून सर्वच आहे की देखफाचं दहशत निर्माण करत आहे हे अनेक आहे इथे ऐकायला मिळतं इथं कोणाचं दुकानवर कर कोणाचं काय कर या सगळ्या गोष्टी ह्या इथल्या लेवललासुद्धा होतात त्यात आता देश देशपातळीच्या लेवलला करायची ही भूमिका घेतली आणि या याखुधी असं कधी नव्हतं हां जाहीर संघटना एक वेळ त्याच्याबद्दल बोलतील ती त्या ठिवणी करतील पण तुम्हाला लोकशाहीचा अधिकारच लजावून द्यायचा नाही हे कधी आपुली देशात धरवतं आणि त्याची प्रक्रिया सुरू राहिलेली आहे याचा अर्थ आपण लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे हे याच्यातनं स्वच्छ दिसतं प्लस शरद पवारांना असा आरोप आपल्याबद्दल पाटील यांनी राहुल गांधी असतील किंवा तेजस्वी यादव किंवा बाकीचे सगळे जे असतील इंडिया अर्लायन्सनी केजरीवाल यांना पाठिंबा दिलेला आहे अत्यंत महत्वाचा पाठिंबा असू शकतो पुढच्या नक्कीच मी जो मी इंडिया साहेब घटक आहे आणि अयन्स घटक म्हणूनच यांचा मेसेजही करतो आणि आम्ही अर्जिंद केजरीच्या बाती बघणार पूर्ण तातडीनं ओळजणार साहेब होईल असं वाटतंय का हंड्रेड पर्सेंट त्याची किंमत ओढ लागेल